संगमनेर तालुक्यातील नान्नज दुमाला येथे झालेल्या जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले असून शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजता झालेल्या जोरदार पावसामुळे येथील भिल्लवस्तीत राहणारे आदिवासी समाजातील श्रावण संतू दळवी यांचे कौलारू व भेंडा मातीचे घर पडले आहे. यावेळी घरात लहान मुले देखील झोपलेली होती. सुदैवाने यात कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नसली तरी सदर कुटुंबाची मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सदर घटनेत दळवी कुटुंबाचे संसार उपयोगी साहित्य, लहान मुलांचे दप्तर, किराणा बाजार व इतर साहित्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सदर कुटुंब आता उघड्यावर पडले आहे. तसेच येथून जवळच असणाऱ्या भागवत गवळी यांच्या घराचे देखील पावसाने पडझड झाली आहे. त्यामुळे त्यांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सदर घटनेची गावचे सरपंच भाऊसाहेब कडनर, माजी उपसरपंच व मार्केट कमिटीचे माजी संचालक दिनकरराव चत्तर यांसह ग्रामस्थांनी पाहणी केली. यावेळी पोलीस हवालदार नितीन शिंदे हे देखील उपस्थित होते. सदर दोन्ही कुटुंबाला प्रशासनाने तात्काळ योग्य ती आर्थिक मदत मिळवून द्यावी व त्यांना नूतन घरासाठी योग्य ते सहकार्य करावे अशी मागणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक दिनकरराव चत्तर, सरपंच भाऊसाहेब कडनर यांनी केली आहे.
अचानक आलेल्या अवसा अवकाळी पावसामुळं आमच्या नान्नज येथील भिल्लवस्ती येथील श्रावण संत
घर पडलं.
कधी पडलं, किती वाजता, काय,
रात्री नऊ वाजता.
कशामुळे पडलं,
पावसामुळं.
काय काय नुकसान झालं का?
सगळी नुकसान झाली, पार दप्तर दुप्तर सगळे धान्य दुन्य सगळं गेलं, काहीच नाही निघालं, पार आथराय पांघराचे कपड्यासहित.
हां,
राहण्याची काय व्यवस्था आहे का?
आता दुसरी व्यवस्था आहे का याची? पर्याय व्यवस्था राहायला दुसरीकडे कुठं?
नाही, आता दुसरीकडे व्यवस्थाच नाही आमची.
हं, हं.
तदगाईच आम्हाला उभं करावं लागेल ते.
कधीपासून बांधलं होतं हे घर?
गरमच पा दहा वीस वर्षापासून मागणी चालू आहे.
हां, नाही, बांधील कधी बांधलं कधी होतं?
बांधलेलं ते मग पस्तीस वर्षच झालं.
हां हां.
अचानक आलेल्या अवसा अवकाळी पावसामुळं आमच्या नान्नज दुमाला येथील भिल्लवस्ती येथील श्रावण संतू दळवी यांचं पावसामुळं घराची मोठ्या प्रमाणात पडझड झाली असून सदर कुटुंब कालच्या या नुकसानीमुळं अगदीच वाऱ्यावर पडलं असून त्यांची कुठं राहण्याची पण दुसरी व्यवस्था नाही आहे. त्याच्यामध्ये त्यांचं धान्य, मुलांचं दप्तर आणि संसार उपयोगी वस्तूंचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तरी प्रशासनाची दखल घेऊन सदर कुटुंब कसं उभं राहील याच्यासाठी प्रशासनाने योग्य ती त्या कुटुंबाला मदत करावी अशी मी विनंती करतो.